कुठं?
म्हटलं आता तू पण येतोय इकडं. त्याला काय झालं माहिती आहे?
काय झालं?
पोलग्याला घेऊन आलो.
हा.
त्यावली एक मास्तराचा फोन.
मास्तराचा फोन आला.
म्हटलं आज तुमचा बाबू शाळेत ना आला?
मग?
आ? म्हटलं बाबू शाळेत येणार नाही.
का?
म्हटलं आज माझ्या बरोबर चाललाय. तर म्हटलं पोलग्याची तुमच्या परीक्षा घ्यायची आहे. म्हटलं बोला बोला आहे.
हा.
हा, म्हटलं शाळेत गेलो.
हा.
मास्तराला समोर पोलग्याला उभा केला.
बरोबर आहे.
बरोबर?
हा.
हा, मीच आहे का? हा, बरोबर. थंब दिला नाही, थंब दिला नाही आहे ना?
हा, बरोबर. हा, हा, आपल्याकडेच आहे तो. हा.
हा, मास्तरांसमोर पोलग्याला उभा केला आणि मास्तरानं काय सांगितलं?
हा. काय सांगितलं?
पंजाब तुझी आज परीक्षा घ्यायची आहे.
म्हणजे पोरग्याची परीक्षा.
हा, म्हटलं आपलं मी खुर्चीत बसलो.
हा. हा.
पंजाब मास्तरांसमोर उभा राहिला.
हा.
मास्तरानं पहिला प्रश्न काय विचारला?
काय विचारला नाही?
पंजाब पहिला प्रश्न, पंजाब पाऊस पळून गेल्यावर विजा का चमकतात?
बंड्या. हा. पाऊस पडून गेल्यावर विजा का चमकतात?
चांगले.
बंड्या सांग बघू रे चटकन.
हा तुझं तुला मग शाळेत नाही जायचं? मग सांग ना, पाऊस पळून गेल्यावर विजा का चमकतात?
चमकतात.
मग शाळेत कशाला जाता तुम्ही?
हा तुझं
काय बोलायचं आता?
आम्हाला काय माहिती, ह्या बाईसमोर बोलती मग अगं नाही म्हणतो गुलाम.
हा, काय
हा, माझा पोलग्यान काय सांगितलं माहिती आहे?
काय सांगितलं?
मास्टरांनो, पाऊस पळून गेल्यावर विजा का चमकतात?
हा. हा. हा.
पोलग्यान सांगितलं मास्तरांनो, पाऊस पळून गेल्यावर विजा नाही चमकत.
काय सांगितलं? मग?
अरे वरचे देव आहेत ना, बॅटल्या म्हणून बघतात कुठं पाऊस पडलाय.
हा.
बस, हुशार तुझा.
पोरगा हुशार आहे तुझा पोरगा.
हुशार म्हणजे काय? असा तसा नाही.
बस.
मास्तरानं दुसरा प्रश्न विचारला.
परत दुसरा.
मला म्हणजे काय? पोलग्यान पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिला नाही.
बरोबर आहे, हो.
पोलगा जरा धबाकलाय.
हा.
दुसरा प्रश्न आता मास्तर काय विचारतील?
बरोबर आहे.
मात्र मास्तरला विचारला दुसरा प्रश्न, बरं बंद्या, बरं जन्म केव्हा झाला तुझा? त्या पोलग्यान काय सांगितलं पटकन?
काय सांगितलं?
मास्तरानो, माझा जन्म कुलवाली झाला.
हा. बरोबर आहे.
आ पोलग्यान मास्तराला काय विचारावं?
बरोबर आहे. काय?
उत्तर विचारला डबल. मास्तर तुमचा जन्म केव्हा झाला? काय हुशार पोरगा.
अरे बाप, पोरगा तुझा हुशारच आहे.
मास्तराला विचारला तुमचा जन्म केव्हा झाला मास्तर?
परत. हा.
तर मास्तर काय म्हणाले? माझा जन्म लयवाली झाला.
बरोबर आहे.
पोरगा काय म्हणाला माहिती आहे?
काय?
मास्तर खोटं बोललो का?
ते कसं काय?
अरे लयवाली जन्म होतच नाही. अरे लयवाली सुट्टी असते.
काय वय सुट्टी आहे?
असते ना?
हॅलो.
अरे हुशार म्हणजे काय?
हॅलो.
असं नाही.
नाही नाही.
अशी.
अशीच ना?
अशी.
अशीच. खणखण कुदल मणमण माती, खणखण कुदल मणमण माती, मना मातीच्या उभारल्या भिंती, सितारले काम सासूबाईंच्या पोटी जन्मले राम. राम नाही घेतला, नाव नाही घेतलं, बत्तीस पानं बत्तीस सुपाऱ्या, बत्तीस पानांना लावला चुना. पायात पैजण नाचू कशी, गळ्यात गंतन वाकू कशी, तोंडात विडा बोलू कशी, लेक गुरुवांची सून कलबटांची आणि अस्तुरी अतिशरावांची.
हॅलो. तसेच
ते तुमची काय बाबा म्हणत आली ते सांगा पहिले.
काय जाऊ दे, काय जाऊ दे. लोक झाल्यावर वर बांधतात, तू खाली कुठे बांधली? हा?
काय
वरती बिरती का पाडून आणले?
अरे सांगतो काय, माझी गाय तुला माहिती आहे ना. अरे मालकाला सोलत नाही तर तुला सोलणार आहे?
नाही नाही, ते पण बरोबर.
हा तुझीच नाही ते जाऊ दे.
ए,
तुमची बाबा काय चालली?
आपल्याला कामगिरी सांगितली आहे कृष्णदेवाने.
कृष्ण देवानी कामगिरी कोणती?
हा, कोणती?
हा हा हा
सोळा सहस्र तीनशे साठ गोपिका साठ माठ करून मथुरेच्या बाजारात चालले.
मग जाऊ दे, त्यांना हलवायचं आहे काय सांगतोस काय?
काय जाऊ दे? हा हो,
मग त्या गौ गवल्यानी कुठं आहेत?
गवळणी अजून पाहिलंच नाही तू.
हा छे!
चालत जाऊया की नाचत जाऊया?
अरे नाचत मजा येईल.
नाच.
गौल हा
तुला काय जमत नाही का?
नाचत आहे ना, बोलव ना.
नाच.
ऐ नाचत छे.
मलिका.
असू दे.
हॅलो.
सर्वेश तुझा विषय आहे की पुढे गेले तुझं? ऐका सर्वेश, सर्वेशराव, शंकरच्या लग्नात आणली होती आनंददादाने दारूची बाटली. शंकरच्या लग्नात, आधी शिटी मारू नको नंतर मग. शंकरदादाच्या लग्नात आणली होती आनंददादाने दारूची बाटली.
सर्वेश.
शंकरदादाच्या लग्नात आणली होती आनंददादाने दारूची बाटली. सर्वेशराव मला गाडी घेऊन घेऊन जाताना त्यांची पॅन्टच फाटली.
हॅलो. तसेच सूरज.
गेले होते पाण्याला, चिखलात घसरला माझा पाय. गेले होते पाण्याला, चिखलात घसरला माझा पाय. सूरजराव कुठे दिसत नाहीत, कुठे दारू पिऊन गटारात पडले की काय?
हॅलो. सुशील भालेकर.
वाकडा तिकडा भेला त्यावर बसला कोल्हा. वाकडा तिकडा भेला त्यावर बसला कोल्हा. पहिला नवरा मेला म्हणून सुशील नवरा गेला.
हॅलो. तसेच रुपेश बाले.
रुपेश, एक दोन तीन चार, चार गेले चौशीकडे. एक दोन तीन चार, चार गेले चौशीकडे. रुपेशराव ते बघा गेले बामणाच्या म्हशीकडे.
आ सुदामा, तुला ती जाऊ दे, असलं कोण आहे ते सांगा पहिलं.
काय असलं
होय,
अरे त्या पोरीची मावशी.
ती पोरीची मावशी असणार.
पोरींची मावशी
मग
हा मग चिकनीच आहे मावशी.
काय सांगतोस काय? लय चिकनी आहे. आ चिकनी आहे.
मग
वरांडा बघ कसा आहे.
होय काय? अरे यंगव घे तिला.
हा?
येंगो तू
हा.
मग का बोलतो काय?
काय तू घाबरताय मला माहिती आहे.
काय घालायचं सांगा पहिलं.
पहिले काम करायचं, मावशीवर पहिले ओळख काढायची.
काय घालू? ओलख
हा
हा बोला का.
आलं खा बोलतो आहे.
घाबरत नाही, केस विचारून घे.
केस विचारले. हा बघ, मावशी बोला ओला घालाय काम लागत नाही.
हा ठीक आहे.
हा बोला का.
आपलं काम कसं असतं?
परफेक्ट.
थापक झुपक
काय
हा हा.
थापूक झुपूक काम असतं आपलं.
ठीक आहे.
म्हणजे काय? हे मावशी,
काय गावचे काय म्हशी लागते गावचे.
अरे हे असं म्हणतात.
मावशी
या या या.
ग माझ्या बाबूला आतमध्ये घ्या. याला विटलाय सांगणार.
मी काय बोलतो, कशाला बाबूला आतमध्ये घ्या बोलायचं आपण?
असं प्रेमा मावशी बोलली म्हणून म्हटलं रे, म्हटलं या या.
असं
बाबा बघ कसं म्हणते अजून.
मावशी बोलली नाही काय? बोलली ना काय?
या या बोलली.
म्हटलं बाबूला आतमध्ये घ्या. मग काय चुकीचं बोललो काय?
ते जाऊ नाही, ते जाऊ दे.
मग काय
आता मावशीचं नाव विचार.
काय इथलो बघा.
हा
हा.
ये मावशी,
अरे काय झालं रे मेल्या उंदरा?
अरे मी असं उंदीर बोलली.
तुला उंदीर पोलीस आलं वाटलं.
मेला उंदरासारखाच दिसतोय.
उंदीर उंदीर
ए मावशी, जीप थांबून ठेव.
मेला उंदीरच आहे.
उंदीर नाक पण तुझं उंदरासारखंच
ही वाट
नाक उंदरा जाईल.
आहे.
नाक पण उंदरासारखाच आहे ना?
मावशी बोलली.
मेला उंदरासारखाच दिसतोय.
मावशे तोंड थांबलून ठेवा. हा हा एवढीचा उंदीर तुला भारी पडेल.
अरे काय मेल्या तोंड समजून ठेव उंदरासारखं. काय रे मेल्या, याचा एवढूसाच उंदीर आहे अजून?
एवढा उंदीर, एवढा उंदीर पाहिला
काय
मेला स्वतःच म्हणतो हा एवढूसा उंदीर आहे.
मी नाही पाहिलं तुझा उंदीर बा.
मी पण नावा बघितला.
मी पण नाही पाहिला.
मावशे तोंड थांबलून ठेव सांगतोय.
काय?
हा
अरे मी
हा एवढीचा उंदीर
अरे मग मी तेच त्याला विचारलं, याचा एवढूसाच आहे का उंदीर?
तरी पण सांगेल.
नाही तू सांग, समजून सांग. चल.
मावशे हा एवढीचा उंदीर एवढ्या मोठ्या डोंगराला तुझं भोक मालिक तुझं बाहेर पडेल.
हा बरं आहेस ना रे? बरं आहेस ना?
तुमचं समाधान झालं
काय समाधान
काय समाधान झालंय काय तुमच्या मुलं कामगिरी?
हे तुमच्यामुळे होतंय सगळं. तुम्ही सांगता मी करतोय.
पण तू कामगिरी करायला की भोका मारायला बांधावा?
मग आलाय
नाही नाही, ही कामगिरी आपल्याला काय छापायची नाही ती.
मग नको नको नको.
काय नाही जपणार?
ए तुला मी लांबनं का बोलवलाय?
हा?
काय बोलवलंय?
कामगिरी करण्यासाठी
काम तूच करणार आहे.
होय काय?
मग
बोला आता काय करायचं आहे?
कर तू कर.
नाही काम केलं तर बघ
हा तू करणार का?
बस बस जरा
कलाल. हे मावशे, मावशे तुम्ही आईला कुठून जायचं कुठं?
काय झालं रे मेल्या? अरे पण तुला काय करायचंय?
तुझ्या काय पोटात दुखणार आहे काय?
अरे मेल्या, अरे मेल्या, आम्ही आलेल्या गोकुळातून जायच्या मथुरेला.
हा तुझा काय बोलली?
काय पहिल्या गोकुळातून काय गोकुळात ना
आईल्या खोकल्यात ना अशीच बोलली. होय मग कशी बोलली?
नाही ती बोलली, ती बोलली आलेल्या गोकुळातून अरे झाला मथुरेला.
असं आहे वय.
हा.
मला ते जाऊ दे, पण मावशी तर मला एक काम आहे अजून.
काय बघायचं आहे?
तुला बघायचं आहे?
हा मग
बघ बघ कसं नाव विचारतो मावशीला.
हा विचार ना.
चिम टपाक दमदम दमदम.
ती पप्पा का गमगम
हा बघ मिळाला.
अरे काय कुठं आणले सर?
मावशीला नाव विचारतो की नाही बघ. ए मावशी,
ती पप्पा का गमगम.
अरे काय झालं मेल्या?
मावशी तुझं नाव काय ग?
मेल्या माझं नाव होय, पण माझं नाव तुला काय करायचंय?
होय सांग ना ग मावशी.
बरं तू एवढा आग्रह करतोयस म्हणून मी सांगते.
लयच रागात आलास तू होय.
हा मावशी सांगाय नको,
हा ठीक आहे, सांगेल तुला.
पेंद्या मी ना सांगू की नको?
सांग ना.
पेंद्या माझं नाव ना, माझं नाव श्रीवल्ली.
हा होय. आ मावशीचं नाव चिवल्ली.
काय
आई चिवल्ली बोलली की नाही?
शिवल्ली नसेल
शिवली नाही, शिवली नाही.
बोलली ना मावशी.
ए मेल्या, ए तू आधीच आहेस वाणीने बोबडा, त्याच्यात इथं महिला मंडळ पाठीमागं लय बसलंय, उगाच काहीतरी बोलू नकोस.
काय अशीच बोलली
माझ्या नाव तर जाऊ दे, तुझं नाव काय ते सांग पाहू.
मग म्हणजे तू मला ओळखलेलं नाही?
नाही मेल्या, कोण तू?
मी मेलीच नाही ती एवढ्या मंदवल्या बांधल्या तरी.
घालवला घालवला.
आ मला ओळखलेलं नाही तू?
तुझं नाव नाही.
अगं मावशे मी तो.
अरे पण कोण?
अगं मावशे मी तो.
अरे पण कोण?
अगं मावशे पुचकालाच पुचकालाच झुकेगा नाही चला पुचकालाच पुचकालाच.
सकाळपासून बघतोय एकाच ढुंगणावर चालतोय आणि हा तुझा पुचका काय मेला?
ए मावशे काहीतरी बोलू नका.
याचा पाय वाकडा आहे.
हा मावशीला सांगून ठेव.
नाही सांग.
हा मावशे इकडे. मावशी तुम्ही आईला कुठे जायचं कुठं?
अरे आम्ही सांगितलं ना, आम्ही आलेल्या गोकुळातून जायच्या मथुरेला.
मावशे मथुरेचा प्रतिबंध आहे.
अरे मेल्या, आम्ही दुसऱ्या वाटेने जाऊ, मग आम्ही तिसऱ्या वाटेने जाऊ.
तिकलं वय घातले, तिकलं पण वय घातले. आता कुठं जाशील?
अरे आमची वाट अडवणारा तू आहेस तरी कोण?
ते अजून ओळखली नाही.
मला स्वतःच म्हणतो यांचा पुचका.
तुला सांग, श्रीकृष्ण देवाची संगीची सवंगडी एवढं
एवढंच सुदामा बघा.
सांग. हा सांग.